महाकुंभमध्ये अनेक जण चर्चेचा विषय बनताना पाहायला मिळत आहे. मग त्यात साध्वी असू देत किंवा नागा साधू असू देत, प्रत्येकांची वेगवेगळी कहाणी आहे. यातच महाकुंभामध्ये चर्चा सुरू झाली होती ती एका सुंदर डोळ्यांच्या मुलीची. मध्य प्रदेशातील इंदूरची ही Monalisa Bhosle एका व्हिडिओमुळे चांगलीच व्हायरल झाली. त्यानंतर अनेक जण तिच्यासोबत फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी येऊ लागले. मात्र मोनालिसा कुंभमेळा सोडून जाण्याचं कारण काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय आवाज लोकशाहीचा. प्रयागराज येथील महाकुंभमेळा दोन हजार पंचवीस मध्ये रुद्राक्ष माळा विकणारी एक तरुणी तिच्या सौंदर्यामुळे चर्चेत आली. मूळची इंदोरची असणारी Monalisa Bhosle कुंभमेळ्यात तिच्या वडिलांसोबत माळा विकण्यासाठी आली होती. याच दरम्यान तिचे काही फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले आणि तिला रातोरात प्रसिद्धी मिळाली. मात्र याचा परिणाम त्यांच्या विक्रीवर झाला. माळा खरेदी करणारे लोक कमी आणि तिच्यासोबत फोटो आणि व्हिडिओ काढणारे लोक जास्त असल्यामुळे हे मोनालिसा आणि तिच्या वडिलांसाठी त्रासदायक ठरत होते. निराश होऊन तिच्या वडिलांनी मोनालिसाला इंदोरला पाठवलं आहे. याबाबत तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या आवाज लोकशाहीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.